नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. तर तुम्ही बघू शकता आपल्या अर्पिताताई न काही बोलता हसू शकता ते आज सिद्ध झाले. तुम्ही बघू शकता अर्पिताच्या अर्पिताच्या चेहऱ्यावर हसू आलेले ते देखील आता हसू आवरेना गेलंय.
ए, तुम्ही बसा. तुम्हाला
बघू शकता मित्रांनो तुम्ही हसू आवरेना गेलंय अर्पिताला.
अहो, पुन्हा ऐका की माझं.
ती बघा हसण्याचा हसण्याचा ही करतात प्रयत्न करतात की आपल्याला जेणेकरून हसू नये.
आपल्याला किती हसायला येतं ती सांगतेत म्हणा की.
त्यांना किती जर सांगितलं हसू नका तरी अर्पिताताई हसल्याशिवाय राहत नाही त्या. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही अर्पिताताई खरंच आता असं वाटायला लागलंय ती हसणारच नाही ते, तरी पण काय हसल्याशिवाय राहत नाही ते अर्पिताताई. खरं सांगा अर्पिताताई, मनातून हसता का उगं वरच्या मनानं हसता ते सिद्ध करून दाखवा.
बरं ऐका की, ऐका की, तुम्ही गप बसता का दगड घालतो मला.
आता काय झालं दगड हाणण्याजोगं असं काय केलं मी अर्पिताताई?
हो का? ही काय माहितीये का तुम्हाला?
हा
ही धोत्र्याची पानं आहे ही.
बरं, काय करायचं त्या धोत्र्याच्या पानाचं सांगा. धोत्र्याची पानं आता त्याचं काय करायचं?
हा, ही धोत्र्याची पानं आहे ती.
हा
म्हणजे हे जे झाड असतंय.
बर बर आज सिद्ध झालं तर बघू शकता मित्रांनो तुम्ही धोत्र्याचं एक पान बघितलं तर पानासोबत मला त्याच्या झाडाचा देखील शोध लावलेला बघू शकता तुम्ही. अर्पिता ताईंनी शोध लावलाय, धोत्र्याच्या झाडाचा शोध लागलाय, ती मला माहित नव्हतं, ते आज मला माहित झालं. काय म्हणता अर्पिता ताई बोला.
बोला की बोला, तुम्हीच बोला.
नाही नाही आता बोला बोला, तुम्हाला चान्स भेटला एकदा बोला.
आम्ही तर गायबानच आहे, आम्हाला काय कळतंय, तुम्हालाच लय कळतंय, बोला.
ती ती तर सगळ्यांना माहित आहे तुम्हाला गिन्यान किती आहे ती किती नाही ती कळालं ना, तेवढ्यातूनच सिद्ध झालं.